हॅलो, आज मी आपल्या कन्नडच्या रिद्धी सिद्धी ब्युटी सलूनमध्ये आले होते आणि आज कन्नडमध्ये एवढं छान सलून या ठिकाणी ओपन केलं आणि ओपनिंगला सुद्धा मी आले होते. बऱ्याच दिवसापासून इथे माहिती होतं की हायड्रा फेशियल करतात. आतापर्यंत मी हायड्रा फेशियल मुंबई, पुणे अशा ठिकाणी केलं, परंतु मला असं
मेरी बॉडी में सेंसेशंस होते हैं, पिल्स उनको कंट्रोल करते हैं।
कैसे सेंसेशंस?
आयची गाईच्या हायड्रा फेशियल. मी ना सगळ्या शेतकरी महिलांना, कोळी महिलांना, भील महिलांना, ठाकर महिलांना, कन्नड शहरात ज्या परेशान आहेत महिला, त्यांना सगळ्यांना आवाहन करतो, आपल्या पद्धतीचं हिचं हायड्रा फेशियल करा एकदा. कारण ही जिथं हायड्रा फेशियल करते ना, ते हायड्रा फेशियल ओरिजिनल नाहीये. लोकप्रतिनिधी आमदार आहे. काय अवस्था आहे महिलांची कन्नड सोयगाव मतदारसंघामध्ये, शेतकरी महिलांची, सगळ्याच महिलांची काय अवस्था आहे? हिला परवडत असेल, आपली काय अवस्था आहे? म्हणून हिला ना ओरिजिनल हायड्रा फेशियल द्या. चिखलातलं, डुकरातलं, सडलेल्या नाल्यातलं, कन्नड शहरातल्या ते हायड्रा फेशियल द्या. आणि हे जे जे कार्यकर्ते आहेत ना, MIM आणि BJP, इकडून मुसलमानों का हम नगर अध्यक्ष बनाएंगे, इधर हिंदू का नगर अध्यक्ष, आईची गांड यांच्या धरून साल्यांच्या आईचा काय रे हा गटरगंगा दिसत नाही, त्याच्यात इम्तियाज जलीलची बायको 5 स्टार, रावसाहेब दानवेची पोरगी 7 स्टार, आणि आमच्या मुसलमान आमची हिंदूच्या बाया, आम्ही गुचखत राहायचं, परेशानच राहायचं. यांच्या आईचा टाकून टाका यांना, नगर परिषद जिल्हा परिषद लढवायची यांना. हायड्रा फेशियल करा. कन्नडमध्ये आता ती सुविधा उपलब्ध झाली जी पुण्या मुंबईमध्ये अगोदर होत होती. लाज नाही वाटत? भिकारचोट, कितवी शिकलेली आहे का तू? मला माहिती आहे, 10वी पास आहे. मी केले लग्न तुझ्यासोबत. डायव्होर्स द्या म्हणतो तो देत नाही तुला. आणि लोकांना मी सांगतो झोडून काढा काही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाच्या आजी आमदार संजना जाधव आणि कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार Harshvardhan Jadhv दोघेही विभक्त पती पत्नी. डिवोर्स दे म्हटलं तर डिवोर्स देत नाही असं त्यांनी या व्हिडिओमध्ये म्हटलंय. तो भाग पुढचा, पण त्याआधी अक्षरशः शिव्यांची लाखोली या व्हिडिओमध्ये Harshvardhan Jadhv यांनी त्यांच्या विभक्त पत्नी संजना जाधव, ज्या कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत एकनाथ शिंदे गटाच्या, त्यांच्यावरती ही शिव्यांची लाखोली वाहिलेली आहे. आम्ही या भाषेचं समर्थन बिलकुल करत नाही. एका आमदाराच्या प्रती अशी भाषा ही निश्चितच अशोभनीय आहे. पण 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 यामध्ये ज्या पोटतिडकीने किंवा ज्या आत्मीयतेने, ज्या त्वेषाने Harshvardhan Jadhav हे व्यक्त होत आहेत, त्यामध्ये एका लोकप्रतिनिधीने आपल्या मतदारसंघात होणाऱ्या विकास कामांकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या मतदारसंघामध्ये होत असलेल्या गोरगरीब जनतेच्या हाल अपेष्टेवर लक्ष दिलं पाहिजे, ना की ब्युटी पार्लरमध्ये काय काय आलंय आणि आपल्या कन्नड शहरामध्ये पुण्या मुंबईला लाजवेल असे ब्युटी पार्लर्स उघडलेत याचे व्हिडिओ बनवले पाहिजे असं म्हणत शिव्यांचीही लाखोली वाहिली आहे. आता Harshvardhan Jadhav हे इतके का भडकलेत? तर निश्चितच एक लोकप्रतिनिधी म्हणून ब्युटी पार्लरमध्ये जाणं आणि ब्युटी पार्लरमध्ये एका हायड्रा फेशियल नावाच्या प्रकाराचं समर्थन करणं किंवा तशा पद्धतीचा प्रकार हा कन्नड शहरामध्ये सुरू झालाय हे सांगणं कदाचित त्यांना पटलेलं नाहीये. आता ज्या त्यांच्या फॉलोअर्स महिला आहेत संजना जाधव यांच्या, यांना निश्चितच हा व्हिडिओ आवडू शकेल, आवडलाही असेल, पण एकीकडे आपल्या मतदारसंघामध्ये जे आदिवासी मंडळी आहेत, ज्या आदिवासी महिला आहेत, गरीब महिला आहेत, मुस्लिम महिला आहेत, ज्या नट्टाफट्टा न करता, कुठलेही सौंदर्य प्रसाधनं न वापरता एक वेळाच्या जेवणासाठी ज्यांच्या आयुष्याची परवड सुरू आहे, अशा महिलांनी किंवा अशा महिला ह्या अशाच मेकअप करतात का असं म्हणत किंवा असा सवाल उपस्थित करत लोकप्रतिनिधींनी असं करणं किती योग्य आहे अशा आशयाचं, परंतु Harshvardhan Jadhav यांच्या शब्दातलं वर्णन त्यांनी या व्हिडिओमध्ये केलं आहे. अक्षरशः शिव्यांची लाखोली आहे. काही कारणास्तव आम्ही हा पूर्ण ऑडिओ तुम्हाला ऐकवू शकत नाही, त्यामुळे ह्या बीप्स या ठिकाणी टाकण्यात आलेल्या आहेत. तर मंडळी, Harshvardhan Jadhav आणि संजना जाधव यांच्यामध्ये तात्विक आणि शाब्दिक युद्ध हे शिगेला पोहोचतं आहे. वारंवार Harshvardhan Jadhav हे संजना जाधव यांच्यावरती व्यक्त होत आहेत. याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.